Hi friends, welcome to Goodwills. आणि आज आपण बघणार आहोत जानेवारी महिन्याच्या संपूर्ण Current Affairs 100 MCQच्या माध्यमातून. त्याच्यामधील पहिला प्रश्न आहे, सर्वोत्कृष्ट मतदार नोंदणी पुरस्कार कोणाला मिळाला आहे? डॉक्टर विपिन इटनकर, देवेंद्र फडणवीस, भजनलाल शर्मा, वरीलपैकी एकही नाही. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर विपिन इटनकर. याच्याबद्दल अधिक माहिती अशी, केंद्रीय निवडणूक आयोग यांनी मिशन युवा अंतर्गत नागपूर जिल्ह्याने राबवलेल्या, म्हणजे जे नव युवा मतदार नोंदणी असते त्याच्यामध्ये नागपूर जिल्ह्याने मिशन युवा अंतर्गत जो काही उपक्रम राबवला होता त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मतदार नोंदणी झालेली आहे. त्याच्यामुळे त्याचे जे जिल्हाधिकारी आहेत डॉक्टर विपिन इटनकर यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे, पिट्टा गुन्ह्यात राज्यातील पहिलीच कारवाई करणाऱ्या कोणत्या महिलेस राष्ट्रपती पदक जाहीर झाले आहे? राधिका आपटे, राधिका फडके, किरण बेदी, शर्मिलाबेन. योग्य उत्तर आहे राधिका फडके. ओके, आता याच्यामध्ये पिटा कायदा कोणता गुन्ह्याशी संबंधित आहे? अंमली पदार्थ, स्त्रिया आणि बालकांचा अनैतिक व्यापार, कारागृह गुन्हे, दहशतवादी संघटना. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, स्त्रिया आणि बालकांचा अनैतिक व्यापार. पिटा कायदा आहे त्याच्यामध्ये 1956 रोजी हा कायदा अस्तित्वात आला, ज्याच्यामध्ये स्त्रिया आणि बालकांचा अनैतिक व्यापार असतो तो रोखण्यासाठी हा कायदा पारित करण्यात आलेला होता. चौथा प्रश्न आहे, या वर्षीचा पद्मविभूषण पुरस्कार कोणास मिळाला आहे? एम व्यंकय्या नायडू, चिरंजीवी, वैजयंतीमाला बाली, वरीलपैकी सर्व. तर याचं उत्तर आहे वरीलपैकी सर्व. या तिघांनाही पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. आता यावर्षी पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री पुरस्कार जाहीर झालेले आहे. त्याच्यातील हा पहिला प्रश्न होता. सेकंड प्रश्न आहे की या वर्षीचा पद्मभूषण पुरस्कार कोणास मिळाला आहे? राजदत्त, अश्विनी मेहता, राम नाईक, वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. त्यानंतर आहे, या वर्षीचा पद्मश्री पुरस्कार कोणास मिळाला आहे? पार्वती बरुआ, चार्मी मुर्मू, संगथन किमा, वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. आता या वर्षीचा जो पद्मभूषण पुरस्कार होतो तो 5 जणांना मिळालेला आहे. एम व्यंकय्या नायडू, चिरंजीवी, वैजयंतीमाला बाली, बिंदेश्वर पाठक आणि पद्मा सुब्रमण्यम. आता पुढचे जे पुरस्कार होते 2 पद्मभूषण पुरस्कार ते 17 जणांना मिळालेले आहेत आणि पद्मश्री पुरस्कार 110 जणांना मिळालेले आहेत. यंदाचा मरणोत्तर कीर्तिचक्र कोणास देण्यात आला? कॅप्टन अंशुमन सिंह, हवालदार अब्दुल माजिद, शिपाई पवन कुमार आणि वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. या तिघांनाही मरणोत्तर कीर्तिचक्र देण्यात आला.
यंदाचा कीर्तिचक्र कोणास देण्यात आला? मेजर दिग्विजय सिंह रावत, मेजर दीपेंद्र विक्रम बसनेत, हवालदार पवन कुमार यादव, वरीलपैकी सर्व. योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. या तिघांनाही यंदाचा कीर्तिचक्र पुरस्कार देण्यात आला. आधीचा होता तो मरणोत्तर कीर्तिचक्र होता, हा नुसता कीर्तिचक्र पुरस्कार या तिघांनाही देण्यात आलेला आहे. संत तुकाराम उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपटाचे पारितोषिक कोणास मिळाले? संत तुकाराम, स्थळ, बहिणाबाई, विहीर. योग्य उत्तर आहे 2. स्थळ या चित्रपटाला संत तुकाराम उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय मराठी चित्रपटाचे पारितोषिक मिळाले आहे. दहावा प्रश्न आहे, उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचे राज्य सरकारचे प्रभात उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचे पारितोषिक कोणास मिळाले आहे? म्हणजे आंतरराष्ट्रीय चित्रपट उत्कृष्ट त्याचं राज्य सरकारचं प्रभात उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय चित्रपटाचं पारितोषिक कोणाला मिळाले खालीलपैकी? सिटीजन सेंट, स्थळ, झिम्मा, वल्ली. आंतरराष्ट्रीय चित्रपट आहे याच्यातला सिटीजन सेंट याला हे पारितोषिक मिळालेलं आहे. कृष्ण विवराच्या संशोधनासाठी भारत कोणता उपग्रह प्रक्षेपण करणार आहे? एक्सपोक्स, एक्सपोसेट, एक्सपोज, एक्सचेंज. योग्य उत्तर एक्सपोक्स. हा जो उपग्रह आहे तो कृष्ण विवराच्या संशोधनासाठी भारत प्रक्षेपण करणार आहे. त्याच्याबद्दलची अधिक माहिती काय? भारतीय संशोधन मंडळ म्हणजे इस्रो भारताची पहिली समर्पित पोलरीमीटर मोहीम आहे, जिचा कार्यकाळ आहे 5 वर्ष आणि कृष्ण विवरासारख्या खगोलीय निर्मितीचे रहस्य शोधण्यासाठी या प्रकारची मोहीम राबवण्यात येणार आहे.
उत्तर प्रदेश स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? 20 जानेवारी, 24 जानेवारी, 23 जानेवारी, 25 जानेवारी. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 24 जानेवारी. आता उत्तर प्रदेशबद्दल आपण अधिक माहिती घेणार आहोत. उत्तर प्रदेशची राजधानी लखनौ आहे. त्याचे लोकनृत्य रासलीला, कथ्थक, रामलीला, खयाल आणि दादरा. राज्य पक्षी सारस, क्रौंच. व्याघ्र प्रकल्प कुठले आहेत? राणीपूर, दुधवा, पिलीभीत, अमनगड. 47वा प्रश्न आहे, स्वच्छ सर्वेक्षण 2023च्या यादीत भोपालने कितवे स्थान पटकावले आहे? 8, 5, आठवे, पाचवे, तिसरे, सातवे. योग्य पर्याय पर्याय क्रमांक 2, पाचवे. हिमाचल प्रदेशचं राज्यत्व दिवस कधी साजरा केला जातो? 24 जानेवारी, 25 जानेवारी, 20 जानेवारी, 19 जानेवारी. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 25 जानेवारी. हिमाचल प्रदेश बद्दल अधिक माहिती, 1971 रोजी स्थापना झाली, जे की 18वे राज्य होते.
2024 साली 53वा राज्यत्व दिवस साजरा केला जात आहे. 49वा प्रश्न आहे, डॉक्टर प्रभा अत्रे यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? पंडित हरिप्रसाद चौरसिया, भारतरत्न, खेलरत्न, जीवनगौरव. तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंडित हरिप्रसाद चौरसिया. सायबर संगिनी कार्यक्रम कोणी सुरू केला? ओप्पो इंडिया व CSC, Vivo, PIB, NASA. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, ओप्पो इंडिया व CSC. अशा प्रकारे आपण जानेवारीच्या करंट अफेअर मधले पहिले 50 प्रश्न बघितलेत. नेक्स्टची 50 अफेअरची करंट अफेअरची व्हिडिओ उद्या पडेल. Thank you.